जरांगेंनी पुन्हा एकदा भुजबळांवर हल्लाबोल केलाय. याला नेपाळ नागालँडकडे सोडा, कितीही विरोध केला तरी आम्ही obc मध्येच येणार, अशी टीका मनोज जरांगेंनी भुजबळांवर केली आहे.
पाटील, आज मंत्री chhagan bhujbal हे लातूरच्या दौऱ्यावरती होते. एका कुटुंबियाचं सांत्वन करण्यासाठी ते गेले होते. त्यावेळी त्यांनी असं म्हटलं की आमच्यावर अतिक्रमण करू नका, आरक्षण हिरावून घेऊ नका, आरक्षण वाचविण्यासाठी पुन्हा आता बलिदान देण्याची वेळ आलेली आहे.
नाही, तो आरक्षण कोणी हिरावून घेतलं? तो आरक्षणावर अतिक्रमण कोणी केलं? तुला कळतंय का काय बोल ते? का नाही त्याच्या ध्यानातच राह ना. आता इसर भोळ्या झालाय तो आता. इसर भोळ्या मंत्री नाव द्यायला बरं राहीन त्याला. त्याच्या ध्यानात राह ना, त्याला चकवा झाल्यासारखा व्हायला लागले ते. असं त्याच्यावर काही तर दोन चार लिंब फिंब जर एखादा बाबा भेटत असला तर कुठं बघा म्हणा, लिंबू बिबे फिबे बांधा त्याच्या गळ्यात, मिरच्या काही पाच पंचवीस लाल पिवळ्या काळ्या मिरच्या असल्या तर जरा त्याला द्या थोडं काही खायला. असं काही एखादा बाबा असं बघा सापडून आणा, कारण तो आता अंधश्रद्धेचं मोडायला लागला आता. कारण ते श्रद्धा काय त्याच्या डोक्यात दिसत नाही आम्हाला. कारण त्याला कोणचं आरक्षण घेतलंय, कुठं घेतलंय हेच कळा नाही. बोगस खातो तू, अधिकृत आरक्षण खातो तू. ज्याचे दोन टक्के लोकसंख्या आहे त्यांना साडेतीन टक्के आरक्षण, ज्यांची अठ्ठावीस टक्के लोकसंख्या आहे त्यांना चौदा टक्के आरक्षण मंडळानं दिलं, तू खातो बत्तीस टक्के. असं देशात आहे का कुणी बघितलंय का? मागच्या भाटिया आयोगानं त्यांची लोकसंख्या सदोतीस टक्के दाखवली, मग त्याच्या अर्धे अठरा ते सोळा टक्के आरक्षण दिलं पाहिजे, तरी बत्तीस टक्के हे कोणचं अर्ध होतं? बोगस आरक्षण तू खातो, सोळा टक्के आरक्षण आमचं, बोगस तू खातो. पन्नास टक्क्याच्या वर दोन टक्के आरक्षण गेलंय, बोगस आरक्षण तू खातो. आणि आम्हाला सांगतो आमचंच आरक्षण आत्तापर्यंत खाल्लं, आता ते आम्ही वापस घेतोय, हे दुःख नाही त्याला. त्यामुळे गोरगरीब ओबीसीने समजून घेणं गरजेचं आहे. तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही, तुमची आणि आमची सगळ्याची संख्या मिळून तेवढं आरक्षण आत्तापर्यंत तुम्हाला ते जास्त होतं. फक्त आता हे गैरसमज पसरतोय गोरगरीब ओबीसी मराठ्यात. गरीब ओबीसींनी समजून घ्या, तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही आमच्या नोंदी आहेत आणि त्या नोंदीसह आम्ही आरक्षणात आहेत बत्तीस टक्के.
बरं, ओबीसीतून आरक्षण मागताय, मग दहा टक्के एस सी बी सीचं आणि दहा टक्के ई डब्ल्यू एसचं आरक्षण रद्द करायचं का, असं ते विचारतायत.
मग आता तू इतके दिवस खात होता ते रद्द करतो का? तू बी खात होता, आता तुम्ही सदन झालात त्याच्यातून. प्रति दहा वर्षाला सर्वे करायचा आहे, केलाय का एकोणीसशे सदुसष्टपासून आत्तापर्यंत दहा वर्षाला सर्वे? ज्या प्रगत जाती झाल्या त्या बाहेर काढल्या का? निघ ना बाहेर. मग तू आता प्रगत झाला ना, किती वर्ष खातो? चाळीस पन्नास वर्ष झाला आरक्षण खाणं सुरू आहे. जरा बाहेर निघायचं बघ ना, येऊ दे दुसऱ्याला मधी. म्हणजे तू सुपीक झाला तरी तुला त्याच गाडीत बसायचंय, तू पडीक पाडलेला असला तरी तुला तिथंच बसायचंय, आणि आता बागायतदार झाला तरी पण तुला तिथंच बसायचंय. तो आणखीन पोटच भरा ना, तुला बाकीच्याच कळा ना. तो मायक्रो obc सगळा भिकाला लावला ना, आरक्षण खाऊन खाऊन सगळ्याचं तो एकट्यानेच ओढलं ना सगळं. भारत्या तो एकट्यानेच obc खाली खाल्ल्या, शिक्षण ओबीसीच्या नावाखाली तूच खाल्ले, महामंडळ सगळे तूच खाल्ले. हे गोरगरीब ओबीसीने समजून घ्या, कारण आमचं नोंदी यात आम्ही तर येणार आहे. तुम्ही विरोध केला तरी आम्ही obc आरक्षणात येणार आहे, तुम्ही नाही विरोध केला तरी पण आम्ही येणार आहे. त्यापेक्षा आरक्षणच तुम्ही गरीब ओबीसीने समजून घ्या. हे राजकारणा पायी या राजकारणाच्या यांना ते पदं मिळवायचेत म्हणून हे obc मराठ्यात वाद लावतात आणि ओबीसीला उलटं समजून सांगतात की मराठी आपल्यात आल्यावरती आरक्षणाचं काय होईल. मराठी पूर्वीपासूनच आहे, फक्त आता आम्ही शहाणे झालो, आम्हाला आरक्षणाची आवश्यकता आहे, आमचं आरक्षण आम्ही मागायला लागलो, एवढाच फरक आहे. त्याचं ऐकू नका. आणि त्याला मी मुजीत नाही, ते फार बराळेऊन झाला आता, लय रडकुंडीला आले ते, मेटा कुटीला आलंय फार. आता ते डोळे लाल त्याचे दिसू नये म्हणून काळा चष्मा घातला वाटतं असतील.
बरं, मागच्या वर्षी अख्खं बीड जरांगेच्या कार्यकर्त्यांनी जाळलं असं ते म्हणतायत आणि यावर्षी मुंबईमध्ये काय येऊन काय केलं, हैदोस घातला, त्या दबावाखाली हा जी आर काढला आणि हा जो जी आर काढला आहे तो ओबीसींच्या मुळावरचा आहे असं आमचं मत आहे ते सांगतायत.
आयला अक्कल वाटा दिवशी कुठं गेलं तर का नव्हे तिच्या आईला कसं काय झालं त्या टायमाला, कसं काय विसरले. थोडी त्याला अक्कल दिली असती तर बरं झालं असतं. इतकं फालतू विचाराचा माणूस असताना आम्हाला कवाच वाटलं नाही. त्याला धिंगाणा म्हणतात का मुंबईत? पोरं गेले, एक महाराष्ट्राची संस्कृती दाखवली, एक मुंबईला जिवंत करण्याचं काम, विचारानं जिवंत करण्याचं काम गरिबाच्या पोरांनी केलं. ग्रामीण महाराष्ट्रातले पोरं गेले, खरं मालक ही आहेत मुंबईचे, बाकीचे पाहुणे आहेत तिथं आलेले, त्यांना दाखवलं. त्याला गोंधळ म्हणतो का? याला जर परंपरा आपली संस्कृती कळत नाही धर्माची, ती आपले खेळं येतं. उद्या त्याला एखाद्या बाकीच्या जातीचे लोक खेळं खेळते आणि त्यांना असंच म्हणणार का ताई? तसंच म्हणणार का? तो यार काही संस्कार आहेत का नाही? हे महाराष्ट्रात शोभतच नाही गड्या. हे तिकडं ते नेपाळच्या त्याच्यात लोकांना शोभत आहे, तिकडं नेऊन सोडून दिलं पाहिजे. जाणार नागालँड फँगालँड नाहीत का तिकडं, हे लंड ते लंड बरेच आहेत ना, इंग्लंड आमके तमके, त्याच्यात सोडून द्यायला पाहिजे. हे जाणार इकडे ठेवायलाच नाही पाहिजे, हे तिकडच्याच एखाद्या याच्यात हाकून द्यायला की.
बरं, obc महामंडळाला पाच कोटी निधी आणि त्यांच्या महामंडळाला साडेसहाशे ते सातशे कोटी निधी, हा कुठला न्याय असा सवाल त्यांनी विचारला आहे.
तुला आत्तापर्यंत म्हणलो का मी महाज्योतीला इतके दिवस पैसे हजारो कोटी रुपये आले सारखे, आत्ता आमचे दोन तीन वर्षाची तुम्हाला हजारो कोटी रुपये मिळाले तेव्हा म्हणलो का आम्ही? म्हणूनच तो उघडा पडला मराठ्यासमोर, obc समोर सुद्धा तो उघडा पडला. आम्हाला सारथीला आमच्या पोराला आत्ताशी मिळायला लागली तर तो ते काढायला लागला. मग ओबीसीचे गरीब लोक म्हणतात शाने काही का म्हणा ते नेते दोन चार, पण गरीबाचे obc म्हणतात आपल्याला बी हजारो कोटी रुपये दिला नाही इथून मागं. मराठे कुठं म्हणले महाज्योतीला कमवून दिले म्हणून, त्यांना दिलेले का काढायचे? याला ना बरोबरी करायची सवय लागली.